खामदळे येथे विद्युत तारा तुटल्याने काजू बागेत आग, 4 ते 5 लाखांचे नुकसान, गवताच्या गंजीही जळून खाक, पाटील कुटुंबियांवर संकट. चंदगड तालुक्यातील खामदळे येथे तुकाराम ज्योतिबा पाटील यांच्या मालकीच्या काजू बागेला विद्युत तारा तुटल्याने भीषण आग लागून सुमारे 4 ते 5 लाखांचे नुकसान झाले आहे. या आगीत काजूची झाडे तसेच जनावरांसाठी साठवून ठेवलेल्या गवताच्या गंजीही जळून खाक झाल्या. खामदळे गावाजवळ टेक नावाच्या ठिकाणी गट क्रमांक 241 व 229 मध्ये तुकाराम पाटील यांची 5 एकर जमीन असून त्यामध्ये 1000 काजूची झाडे आहेत. गेल्या काही दिवसापासून त्यांच्या काजू बागेवरून जाणारी एक विद्युत तार तुटण्याच्या स्थितीत होती. याबाबत विद्युत विभागाला वेळेत कल्पना देऊनही उपाययोजना न केल्याने ही दुर्घटना घडली असा आरोप पाटील कुटुंबियांनी केला आहे. सध्या काजूच्या झाडाला मोठ्या प्रमाणात मोहर आला होता, मात्र या आगीत हातातोंडाशी आलेले पीक जळून खाक झाले. या घटनेमुळे पाटील कुटुंबीय अत्यंत अस्वस्थ झाले असून लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. याआधी कार्वे येथे उसाच्या फडाला लागलेली आगही विद्युत तारा तुटल्याने लागली होती. त्यामुळे विद्युत मंडळाने अशा लोंबवणाऱ्या धोकादायक तारांची तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे.